आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही स्मार्ट टिप्स आणि काही खास ट्रिक्स पाहणार आहोत. स्मार्ट गृहिणींसाठी स्मार्ट किचन टिप्स आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत. तुम्हीसुद्धा या टिप्स नक्की फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम आपण घरी कॉलगेट संपली की ती फेकून देतो. फेकून न देता त्याचा आपण एक बेस्ट असा रियूज पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण जी कॉलगेट आहे ते दोन भागामध्ये कापून घेतलेली आहे आणि कापल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आतमध्ये खूप सारा कॉलगेट आहे जो आपण असंच फेकून देतो. तर दरवेळी फेकून न देता तुम्ही ही टिप्स नक्की बघा, जेणेकरून दरवेळी तुम्ही याचा छानपैकी उपयोग करू शकाल. तर आता या कॉलगेटच्या रॅपरमध्ये आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि पाणी टाकून आपण बोटाच्या साहाय्याने जे काही सर्व कॉलगेट आहे ते मिक्स करून या वाटीमध्ये आपण हे पाणी काढून घेणार आहोत. तर वाटीमध्ये आपण जिथपर्यंत कॉलगेटचं रॅपर पूर्ण स्वच्छ होत नाही तिथपर्यंत आपण हे पाणी इतकं वाटीभर असं निघालेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं विमचे लिक्विड डिशवॉश टाकायचं आहे आणि एक स्क्रब आपल्याला यामध्ये डीप करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण याने जे घरातील टाईल्स असतात ते आपण स्वच्छ करू शकतो. तर इथे या टाईल्स आपण घासल्या आहेत. त्यानंतर कोरड्या कपड्याने आपल्याला या पुसून घ्यायच्या आहेत. तर पुसल्यानंतर तुम्ही बघू शकता या अगदी चकचकीत निघतात, अगदी छान अशा चमकतात. तर तुम्हीसुद्धा या कॉलगेटचा असा हा रियूज नक्की ट्राय करून बघा. अगदी या टाईल्स आहेत त्या नव्यासारख्या चमकतात. कितीही खराब टाईल्स असल्या तरी त्या अगदी नव्यासारख्या आपण चकचकीत करू शकतो. आणि तुम्ही याच मिश्रणाने अगदी आपलं जे सिंक असतं, बेसिंग असतं ते सुद्धा अगदी छान नव्यासारखं स्वच्छ करू शकता. बेसिंगमध्ये जे काही पाण्याचे डाग असतात ते अगदी याने पूर्ण निघून जातात. तिथे तुम्ही बघू शकता जो सिंक आहे तो पण छान असा चमकत आहे, अगदी नव्यासारखा चकचकीत झालेला आहे. तर कॉलगेटचा हा बेस्ट यूज तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. बऱ्याचदा डाळीला किडे लागतात आणि डाळ खराब होते. तर पावसाळ्यात डाळ कशी साठवून ठेवावी त्यासाठी आपण आजची ट्रिक पाहणार आहोत. सर्वप्रथम हातावरती आपल्याला दोन ते तीन थेंब तेल घ्यायचं आहे. तर इथे आपण सूर्यफुलाचं तेल घेतलेलं आहे. तुम्ही खोबरेल तेल घेतलं तर अगदी बेस्ट. त्याने आपल्याला हे पूर्ण हाताला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हे आपण डाळींना लावून घ्यायचं आहे. पण डाळींना लावण्यापूर्वी डाळ आहे ती एकदम कोरडी पाहिजे, ओलसर डाळींना हे लावू नये. तर डाळ पूर्ण कोरडी होती, आपण हे लावून घेतलेलं आहे. आणि तुम्ही ही डाळ आहे ती एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. याने डाळींना कीडही लागणार नाही आणि वर्षभर ही डाळसुद्धा खराब होणार नाही. तांदळाला कीड लागू नये किंवा तांदूळ खराब होऊ नये यासाठी आपण पुढची ही टिप्स पाहणार आहोत. सर्वप्रथम तर आपल्याला एक टिश्यू पेपर घ्यायचा आहे. त्यामध्ये तीन चार लवंग आपल्याला ठेवायच्या आहेत. त्यानंतर टिश्यू पेपर आहे तो फोल्ड करायचा आहे. सेफ्टी पिनच्या सहाय्याने आपल्याला होल करून घ्यायचे आहेत आणि होल केलेला हा टिश्यू पेपर आपल्याला तांदळामध्ये ठेवून द्यायचा आहे. यामुळे तांदूळ खराब होणार नाही.
बऱ्याच जणांचं जे किचन ओटा असतो तो पाण्याच्या डागामुळे खराब होतो, तर असं होऊ नये यासाठी किचन ओट्यावर लगेचच पाणी सांडलं की ते आपल्याला वायपरच्या सहाय्याने पुसून घ्यायचं आहे. यामुळे पाण्याचे डाग राहत नाही आणि किचन ओटा काउंटर टॉप आहे तो खराब दिसत नाही. आणि हा वायपर स्वच्छ धुवून पुन्हा किचनजवळच ठेवून द्यायचा आहे. बऱ्याचदा लादीवरती बादल्या वगैरे ठेवल्यामुळे असे गोलाकार असे डाग डब्बे पडतात, तर ते रिमूव्ह करण्यासाठी त्यावरती थोडंसं हार्पिक टाकायचं आणि थोडासा लिक्विड डिशवॉश टाकायचा आहे. दोन्ही गोष्टी टाकल्यानंतर स्क्रबच्या सहाय्याने आपल्याला हे खसाखस घासून घ्यायचं आहे आणि घासून झालं की एक मिनिटासाठी आपल्याला हे रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. रेस्टसाठी ठेवल्यानंतर एखाद्या कोरड्या कपड्याने आपल्याला हे पुसून घ्यायचं आहे आणि पुसल्यानंतर जे काही सर्व डाग असतात ते अगदी रिमूव्ह होतात. आपल्याला जास्त मेहनतही करावी लागत नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता जो काही डाग होता तो सर्व रिमूव्ह झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा या टिप्स आणि ट्रिक्स नक्की फॉलो करा. आजच्या या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते सुद्धा कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर like, share, subscribe. Thanks for watching.